हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जे लोक माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघताय, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवले जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, स्किनची काळजी कशी घ्यायची या संदर्भातील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा मी शेअर करत असते. आणि जर का मी कुठे बाहेर जाणार असेल तर ट्रॅव्हल व्लॉग आणि food व्लॉगसुद्धा शेअर करत असते. तर ओव्हरऑल सगळ्या गोष्टी आपल्या या चॅनलवरती शेअर होत असतात. म्हणजेच काय की जे मला जमतं, जे मला आवडतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. सो तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं तर सगळ्यांना thank you so much.
Batata bhaji करण्यासाठी इकडे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी तर आपल्याला हे बटाटे आहेत ना त्याचं साल काढायचं आहे, म्हणजेच ते व्यवस्थित सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपण आपल्या भजी जी करायची आहे त्याचा पुढचा प्रोसेस करू शकतो. तर इथे मी फटाफट बटाटे जे आहेत ते सोलून घेते अशा पद्धतीने. बटाटे सोलून झाले की त्याची अशी आपल्याला बारीक बारीक कापं करायची आहेत भजी करण्यासाठी. तर जितके बारीक कापं आपण करू ना तितके आपले भजी छान आणि कुरकुरीत आणि हलके फुलके असे होतात. तर इकडे आपली कापं करून झाल्यानंतर मी इथे बाजूला एका भांड्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे. रेग्युलर नॉर्मल आपलं जे साधं पाणी आहे ना तेच घेतलेलं आहे. तर मी ते ह्याकरता घेतलेलं आहे की ही जी कापं आहेत ना ती आपण कापून झाल्यानंतर ती पाण्यामध्ये ठेवणार आहोत जोपर्यंत आपण भजी करत नाही तोपर्यंत. कारण काय आहे की जर बटाट्याची कापं आपण अशीच ओपन ठेवली किंवा अशीच उघड्यावरती ठेवली तर ती पटकन काळी पडू शकतात, त्याच्यामुळे त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर मी ही दोन्ही बटाट्याची जी आहे ते कापं करून घेते आणि पाण्यामध्ये ठेवते. तर आता आपले बटाट्याचे कापं करून झालेले आहेत, पाण्यामध्ये असू देत तोपर्यंत आपण आपलं जे बॅटर आहे ना ते तयार करून घेऊया. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे जे आहे ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे बटाट्याचे जी आपली भजी आहे ना ती एकदम कुरकुरीत होते. आणि इथे रोजच्या वापरातला लाल तिखट मसाला मी घालते. तर जसं आपल्याला तिखट हवं असेल त्या पद्धतीने आपण तो लाल तिखट मसाला घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं हिंग मी इथे घालणार आहे. त्याचबरोबर इथे मी ओवा घेतलेला आहे आणि तो असा व्यवस्थित हाताने चुरून मी आपल्या बॅटरमध्ये घालणार आहे. ओवा घातल्यामुळे काय होतं की कोणाकोणाला जर भजी खाल्ल्यामुळे किंवा बेसन खाल्ल्यामुळे ना गॅस होतो किंवा पोट असं जड होतं, तर तो प्रॉब्लेम हे ओवा खाल्ल्यामुळे होणार नाही. आणि हे चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर हे सगळं जे मिक्सचर आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जेवढं लागेल तेवढं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे एक व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मिक्सचर आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा आपल्याला समजतं की पाणी आपल्याला अजून लागणार आहे की नाही. तर जर गरज असेल तेवढं पाणीसुद्धा वरून आपल्याला थोडं थोडं घालून हे मिक्सचर अशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जितका वेळ आपण असं हाताने गोल गोल फिरवू ना तेवढंच छान आपल्या भजे जे आहेत ना ते फुलणार आहेत. तर इथे मी सोडा घालत नाही आहे, तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी आपली कन्सिस्टन्सी ही जी बॅटरची लागते ना ती व्यवस्थित आहे. तर इकडे मी हे जे बटाट्याची कापं आहेत ना ती एका रुमालावरती काढून घेतली होती आणि ती पुसून घेतलेली आहेत आणि आपल्या बॅटरमध्ये ठेवलेली आहेत. त्याचबरोबर इथे मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. भजी करताना तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम झालेलं पाहिजे. तर आता इथे आपलं तेल गरम झालं आहे की नाही हे चेक करून घेऊयात. तर येस, बघा तुम्ही तेल मस्त तापलेलं आहे आणि आता आपण एक एक करून आपले जे भजी आहेत ती आपण या तेलामध्ये सोडणार आहोत. तर बटाट्याची भजी करताना तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे, म्हणजेच ते कुरकुरीत आणि छान लागतात खायला. तर इथे एक एक करून आपण आता ह्या तेलामध्ये हे बटाट्याची भजी जी आहेत ते सोडणार आहोत आणि व्यवस्थित तळून घ्यायची आहेत ही आपल्याला. तर आता एका बाजूने आपले हे बटाट्याचे भजे जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित सगळं पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊयात. साधारणतः एक तीन ते चार मिनटं एका बाजूला आपल्याला तळायला लागतात. एका बाजूने तीन ते चार मिनटं तळून झाले की दुसऱ्या बाजूने आपल्याला तीन ते चार मिनटं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की तळताना आपल्या लक्षात येतं की जे आपल्या भज्यांचा जो कलर आहे ना तो सुद्धा चेंज होतो. आता तुम्ही बघू शकता की आपला जो भज्यांचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, एकदम लालसर असा कलर आलेला आहे. तर ह्या स्टेजला आपली भजी जी आहे ती तयार झाली आहे आणि आपण आता ते एका साईडला काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी उरलेले जे आपले भजी आहेत ते सुद्धा तळून घेते, एक एक करून तेलामध्ये सोडणार आहे आणि त्याच पद्धतीने तीन ते चार मिनटं एका बाजूने भाजून घेणार आहे, तळून घेणार आहे आणि मग ते तयार होणार आहेत. बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी खायला खूप मजा येते. तर गरमागरम भजी आणि चहा हे तर एक भन्नाट कॉम्बिनेशन आहेच. त्याचबरोबर तुम्ही भजी जेवणासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असंच टाइमपास म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आपले जे भजे आहेत ना ते छान पद्धतीने फुललेले सुद्धा आहेत. सोडा न घालता सुद्धा आपले जे भजी आहेत ना ते मस्त फुललेले आहेत आणि मस्त असे छान कुरकुरीत दिसत आहेत, मस्त झालेले आहेत. तर आता आपली बटाट्याची कुरकुरीत मस्त अशी भजी तयार झालेली आहेत आणि आपण एका भांड्यामध्ये हे व्यवस्थित सगळं काढून घेऊयात. आणि हो, ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही कुरकुरीत बटाट्याची भजी ट्राय करणार की नाही हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. विथआउट सोडा आपण ही भजी केलेली आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मस्त कुरकुरीत झालेले आहेत, फुललेले आहेत.
जर का recipe आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.